शिरूर शहरातील मुंबई बाजार येथील ओंकार सुधीर कडेकर यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC मार्फत सन 2022मध्ये घेण्यात आलेल्या सरळ सेवा भरती परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलं असून त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या असिस्टंट जिओलॉजिस्ट रँक 6 आणि ज्युनियर जिओलॉजिस्ट रँक 16 या वर्ग 2 पदासाठी पात्रता मिळवली आहे. ओंकार यांचं शिक्षण पुणे विद्यापीठातून MSc भूगर्भशास्त्र या शाखेत झाले असून शिक्षणानंतर त्यांनी केंद्रीय भूमिजल मंडळ, पुणे इथं संशोधक म्हणून कार्य सुरू केले. नोकरीची जबाबदारी पार पाडत असतानाही त्यांनी सातत्यानं आणि नियोजनपूर्वक स्पर्धा परीक्षेची तयारी केली. अभ्यासात चिकाटी, सातत्य आणि आत्मविश्वास यांच्या बळावर ओंकार यांनी हे यश संपादन केले. त्यांच्या या यशामागे पालकांचे प्रेरणादायी मार्गदर्शन आणि शिक्षकांचं मोलाचं योगदान आहे. एकाच ध्येयावर न थांबता ओंकार यांनी उच्च ध्येय गाठलंय. ओंकार कडेकर यांचं यश संयम, परिश्रम आणि आत्मविश्वास यांचं प्रतीक असून हे यश शिरूर तसेच पुणे जिल्ह्यातील तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
कडेकर. माझं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सहाय्यक भूवैज्ञानिक आणि कनिष्ठ भूवैज्ञानिक या दोन्ही पदांमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सहावा आणि 16वा रँक आला. तर माझ्या या यशाचं गमक म्हणजे वाचन आहे आणि यामध्ये मला जे प्रेरणादायी जे होतं ते म्हणजे आपले भारताचे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचं अग्निपंख हे पुस्तक माझ्यासाठी नेहमी प्रेरणादायी ठरलं आहे. अब्दुल कलामांनी एका पुस्तकात असं म्हणलेलं आहे की स्वप्न, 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 स्वप्न हे विचारात परावर्तित होतात, विचार कृतीत परावर्तित होतात आणि कृती ही आपल्या यशामध्ये परावर्तित होते. तर त्यानुसार APJ Abdul Kalam यांच्या वैज्ञानिकाचा जो प्रेरणा आहे ती मला भेटली. त्यानुसार मी लहानपणापासूनच वैज्ञानिक व्हावं या दृष्टीने मी वाचन केलं. त्यानंतरून वैज्ञानिक होण्यासाठी ज्या ज्या आपल्याला अभ्यासक्रम करायला लागतो त्यानुसार मी MSc केलं पुणे विद्यापीठातून भूशास्त्र या विषयात. त्याच्यानंतरून MSc केल्यानंतरूनच मी ज्या ह्या संशोधन क्षेत्रामध्ये काम करण्याचं ठरवलं. त्यामध्ये सुरुवातीला मी भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा याच्यामध्ये बीड जिल्ह्यात एक वर्ष काम केलं. त्याच्यानंतरून मला आपल्या केंद्रीय विभागामध्ये अटल भूजल योजना जी केंद्र शासनाची योजना आहे त्याच्यामध्ये मी हरियाणा आणि पंजाब या राज्यामध्ये इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये कामाचा अनुभव मला 3 वर्षाचा होता आणि सध्या मी केंद्रीय भूमिजल बोर्डामध्ये एक संशोधक म्हणून काम करतो. माझ्या या कामाच्या अनुभवाचा मला फायदा या MPSCच्या परीक्षेमध्ये झाला की ज्यामध्ये अनुभवाआधारित सर्व प्रश्न विचारण्यात आले. त्यानुसार जे MPSCचे पॅनल होतं त्यांनी पण माझ्या अनुभवाचा फायदा आपल्या डिपार्टमेंटला कसा होईल ह्या दृष्टीनं प्रश्न विचारले. आणि सध्या मी आता जो पदाला मी पात्र झालेलो आहे. त्याच्याद्वारे मी शेतकऱ्यांसाठी आणि ग्रामीण भागातल्या ज्या पाणी पुरवठ्याच्या योजना असतील किंवा पाणवठ्याची जी कार्य करायचे असतील, त्यामध्ये मी वैज्ञानिक दृष्टीने जे काही सहज शक्य जे आपले उपाय असतील ते आम्ही सुचवतो. त्यानुसार पाण्याची गुणवत्ता असणे, पाणी पातळी तपासणी असणे याचा एक अंदाज असतो की जो शासनाला दरवर्षी सादर करायला लागतो आणि त्यानुसार दृष्टिकोनातून त्यांचाही अहवाल तयार करणे, गावाच्या दुष्काळाच्या नियोजनाच्या दृष्टीनं काम करणे हे काम मला करायला लागेल. तर ह्या दृष्टीनं मी भविष्यात काम करेल आणि माझ्या या कामाचा फायदा जास्तीत जास्त समाजाला, शेतकऱ्यांना होईल या दृष्टीने मी प्रयत्न करेल.
आता काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगता?
स्पर्धा परीक्षेची तयारी करताना सर्वात प्रथम MPSC ही आपला संयम मागते. म्हणजे प्रत्येक परीक्षेसाठी ठराविक कालावधी असतो, त्या कालावधीमध्ये त्याचा एक स्पेशल अभ्यासक्रम असतो. विद्यार्थ्यांनी MPSCचा अभ्यास करताना पहिल्यांदा त्या अभ्यासक्रमाचं सखोल वाचन करावं, त्या दृष्टीने जी काही रेफरन्स बुक्स असतील त्याचं त्यांनी सखोल वाचन करावं आणि मेन म्हणजे त्यांनी जास्तीत जास्त वाचन, सेल्फ स्टडी आणि ज्या काही पूर्वीच्या परीक्षा झालेल्या असतात त्यांच्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करावा आणि त्या दृष्टीनं तयारी करावं. आणि याच्यानंतरून जर तुम्ही इतरही जे तज्ज्ञ मार्गदर्शक यांचं मार्गदर्शन घेतलं तर तुमचं यश हे नक्की हमखास होईल असं मला वाटतं.
मी ॲडव्होकेट सरिता अमित खेडकर, माजी उपाध्यक्ष, शिरूर महिला बार असोसिएशन, मुंबई बाजार परिसरामध्ये वास्तव्यास आहे. ओंकार कडेकर हे आमच्या शेजारी राहतात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा ओंकार कडेकर हे सहाव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आहेत आणि असं उत्तुंग यश त्यांनी संपादित केलेलं आहे. खरं तर पाहिलं तर ओंकार हा पहिल्यापासूनच संयमी आणि शांत स्वभावाचा मुलगा आहे. सातारा जिल्ह्यामध्ये त्यांनी पाचवीपासून शिक्षण घेतलं आणि जसा तो शिक्षणात पुढे गेला तो परत थांबलाच नाही. 6-6, 7-7 तास तो अखंड अभ्यास करून आज MPSC परीक्षेपर्यंत आला. अक्षरशः कोविड काळामध्ये सुद्धा त्यांनी न थांबता विधीची परीक्षा पास होऊन यश संपादन केलं. अनेकशा परीक्षा त्याने पास करून यशाची पायरी गाठलेली आहे. ओंकार हा मुलगा मला भेटल्यानंतर आमच्यात कायमच मोटिवेशनल चर्चा व्हायच्या आणि त्यातूनच अभ्यासाची ओढ कशी पुढे नेता येईल, त्याचं करिअर कसं घडवता येईल याकडे त्यांनी प्राधान्याने लक्ष दिलं. त्यानंतर जे काही यश त्यांनी संपादित केलं त्याच्यामध्ये त्याच्या आईवडिलांचा, आजीचा, माझे मिस्टर, माझे सासरे हे सगळ्यांचाही सहभाग आहे. सगळ्यांनी त्याला यशाची परीक्षा पार काढण्यासाठी अत्यंत सहकार्य केलेलं आहे. या परिस्थितीत तो आज या यशावर आलेला आहे. त्याचा आम्हाला सर्व मुंबई बाजार परिसराला अभिमान आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.